नमस्कार मित्रांनो, खेडेगावातल्या तळागाळापर्यंत जर शिक्षण पोहोचवण्याचं जर काम असेल तर त्यात मोलाचा वाटा आहे Karmavir भाऊराव पाटलांचा आणि त्यांच्यावरती हा आधारित एक चित्रपट येणार आहे. ते पाहून मला खरंच उत्सुकता वाटली, कारण अशा कर्मवीरावरती चित्रपट येणं ही खरंच आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज आपण त्याच चित्रपटाच्या Trailer चा Review करणार आहोत. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चित्रपटाचं नाव आहे Karmavirayan. चित्रपट हा रिलीज होणार आहे सतरा मे दोन हजार चोवीस रोजी आणि याच रोजी दोन चित्रपट रिलीज होणार आहेत मराठीतले, ते म्हणजे भोंडीस आणि Karmavirayan. मला वाटलं होतं थोडं या दोन्हीपैकी कॉम्प्रोमाइज काहीतरी व्हायला पाहिजे आणि तारीख पुढे मागे झाली असती तरी बरं झालं असतं, कारण बॉलिवूडचा कोणताही मोठा चित्रपट आता आपल्या टक्करला नाही, त्यामुळे स्क्रीन भरपूर मिळाल्या असत्या. पण असो, तो विषय त्यांचा त्यांचा पर्सनली आहे. आपण बोलू चित्रपटाच्या Trailer बद्दल. चित्रपटाचे डायरेक्टर आहेत धनंजय बाहुलेकर आणि चित्रपटाची स्टार कास्टिंग आहे Kishor Kadam, Upendra Limaye, आनंद इंगळे आणि Suhas Shirsat अशी ही चित्रपटाची स्टार कास्टिंग आहे. Trailer हा अप्रतिम कट केला आहे. Trailer मध्ये मस्त सर्व पात्र दाखवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये Mahatma Gandhi दाखवण्यात आलेले आहेत, Shahu Maharaj दाखवण्यात आलेले आहेत, त्यानंतर मग संत गाडगेबाबा दाखवण्यात आलेले आहेत, महात्मा फुलेजींची पण एंट्री त्यात दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे Trailer हा भरपूर असा मस्त कटिंग केलेला आहे, सर्व पात्रांचे त्यात इंट्रोडक्शन केलेलं आहे. चित्रपटात Trailer बघताना भारी वाटते आणि उत्सुकता चित्रपटाबद्दल लागून राहते, असा Trailer कटिंग केलेला आहे. Karmavirayan या Trailer बद्दल जर बोलायचं म्हटलं तर Karmavir भाऊराव पाटील यांनी स्वतंत्र पूर्वीच्या काळापासून जी शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि स्वतंत्र नंतर सुद्धा जे काही त्यांचा स्ट्रगल होता, खेडेगावापर्यंत शिक्षण पोहोचण्यासाठी जो काही त्यांना कष्ट घ्यावे लागले, जो काही त्यांचा स्ट्रगल होता, तो सर्व या चित्रपटामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. कर्मवीराची कहाणी या चित्रपटामध्ये बघायला मिळणं हे आपल्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे. आणि Rayat Shikshan Sanstha किंवा Karmavir भाऊराव पाटील यांच्या ज्या संस्थेमध्ये ज्यांनी ज्यांनी शिक्षण घेतले त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. Karmavirayan या Trailer मध्ये जे दाखवण्यात आलं आहे ते दाखवण्यात आले की बाबा भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर हा शिक्षणाचा अधिकार कोणत्या कोणत्या एक थोड्या जातींना नव्हता आणि तो अधिकार घेण्यासाठी किंवा काय करण्यासाठी जे काही स्ट्रगल करावं लागलं किंवा शिक्षणासाठी तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचावं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे म्हटलं जातं आणि तळागाळापर्यंत म्हणजे पूर्ण खेडेगावाच्या कुसापर्यंत शिक्षण पोहोचावं यासाठी जे कीर्तनातून संत गाडगेबाबांनी जी त्याचा प्रचार केला होता तोही या चित्रपटामध्ये चित्रित करण्यात येणार आहे. त्यामुळे चित्रपटाची उत्सुकता खरंच वाढून राहते, कारण तीन ते चार महापुरुषात इन्व्हॉल्व आहे त्या चित्रपटामध्ये. शिक्षणाचा जो काही गंभीर विषय आहे तो खेडेगावापर्यंत कशा पद्धतीनं त्या काळी पोहोचवण्यात आला. आता इंटरनेट वगैरे किंवा भरपूर अशा संस्था झाल्यात, प्रत्येक गावात एक इंग्लिश मिडियम स्कूल आहे त्या आणि डिजिटल इंडिया असल्यामुळे सर्वांना माहिती आहे, ते प्रचार करणं सोपं होतं. पण त्या काळी कसा प्रचार केला जायचा शिक्षणाचा कीर्तनाच्या माध्यमातून, लोककलेच्या माध्यमातून तो कसा केला गेला हे Trailer मध्ये त्याची छाप सोडण्यात आलेली आहे. त्यामध्ये उत्सुकता आहे की त्यावेळी शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी किती स्ट्रगल करावा लागला आपल्या महापुरुषांना. एवं छत्रपती Shahu Maharaj सुद्धा यामध्ये प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यामुळे ही खूप मोठी स्टोरी आहे आणि ते बघायला खरंच इंटरेस्टिंग वाटेल. तुम्ही या चित्रपटासाठी किती उत्सुक आहात ते मला कमेंट करून नक्की सांगा. चित्रपट हा सतरा मे ला येणार आहे. तर एकूण एक मित्रांनो आपण त्याच्या मूवीचाही Review करू.
पण तुम्हाला हा Trailer कसा वाटला आणि आमचा व्हिडिओ हा कसा वाटला, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि Karmavir Bhaurav Patil यांच्या शैक्षणिक संस्थेत जे कोणी शिकले त्यांना तर नक्की शेअर करा. आपण ज्यांच्या संस्थेत शिक्षण घेतलं त्या संस्थेची नीव ज्यांनी ठेवली होती त्यांच्यावरती हा चित्रपट येतोय, त्यामुळे त्यांनाही त्याबद्दल उत्सुकता असेल तर कसा आहे बघूया. आणि मराठी चित्रपट इंडस्ट्री एक वेगळ्या लेवलला आता जात आहे. बरेच मराठीतले चांगले चांगले चित्रपट येत आहेत. नाचको घुमा म्हणा, जुनं फर्निचर म्हणा, मराठी चित्रपट हे कायम एक चांगला दर्जेदार असा कन्सेप्ट कंटेंट आणतात. त्यावरती फक्त प्रेक्षकांनी त्यांना साथ दिली पाहिजे, कारण असे कंटेंट तुम्ही बॉलिवूडमध्ये पण बघा मिळणार नाही. त्यामुळे मराठी प्रेक्षकांनी खरंच मराठीकडे ओढा घेतला पाहिजे, तरच आपले हे चित्रपट चांगल्या पद्धतीने रिलीज होतील आणि चांगल्या पद्धतीने त्यांना रिस्पॉन्स मिळाल्यानंतर डायरेक्टरचं हे मन असे चित्रपट बनवण्याकडे जास्त फोकस होईल. त्यामुळे असंच मराठीला सपोर्ट करत राहा आणि आमच्याही चॅनलला सपोर्ट करत राहा. आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा.